एकोणीसशे तीसचं दशक Soviet Union मध्ये जोसेफ stalin चं राज्य होतं. स्वतःची सत्ता टिकवण्यासाठी stalin ने विरोधक, प्रतिस्पर्धी असे लाखो लोक मारले. या घटनेला ग्रेट टेरर सुद्धा म्हटलं जातं. त्याच काळात stalin च्या हुकुमशाही डोक्यात एक कल्पना आली. siberia च्या लाखो एकर निर्जन जमिनीवर शेती केली तर हा भाग राहण्याच्या लायकीचा होऊ शकतो आणि त्यातून काही उत्पन्न सुद्धा मिळू शकतं. पण ही योजना राबवण्यासाठी त्याने कायदेशीररित्या लोकांना हायर नाही केलं, त्याने लोकांना उचललं. थोडक्यात त्याने squid game सारखा गेम केला. यामध्ये नोवो सिव्हिलो नावाचा एक ड्रायव्हर होता. त्याने ओव्हरटाईम करून बराच बोनस मिळवला होता. कामावरून घरी परतल्यानंतर आपल्या पत्नी आणि मुलाला घेऊन त्याने सिनेमा बघायला जाण्याचा प्लॅन बनवला. बायको मुलं तयार होईपर्यंत सिगारेट मारायला म्हणून तो बाहेर पडला आणि त्याला पोलीस उचलून घेऊन गेले. असंच काहीसं घडलं गुसेवा नावाच्या एका आजीसोबत. आपल्या पतीसाठी सूट शिवण्यासाठी ती घराबाहेर पडली आणि तिला सुद्धा उचलून नेण्यात आलं. stalin ने अशाच अनेक निर्दोष लोकांना उचलून लेबर कॅम्पमध्ये टाकलं, ज्यांच्याकडून हाडं मोडेस्तोवर काम करून घेतलं जात होतं.